त्यांनी सुद्धा या ठिकाणी सूचना केल्या होत्या की धरणाच्या भिंतीवरील सर्व झाडे तोडून टाका, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. आणि नुकताच पावसाळा सुरू होत असताना आपल्या भागातल्या पेरणी राहिल्या, पाणी सुद्धा बरोबर पडलेलं नव्हतं, पाऊस आला नाही. असं मनीमानसी नसताना बुलढाणा जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाली आणि या कास नदीला एवढा पूर आला साहेब की आतापर्यंत 30-35 वर्षांनी एवढा पूर आला नाही. त्यामुळे ज्या काठावर जमिनी होत्या कास नदीच्या, त्या जमिनी अतिशय खराळून गेल्या, हळदी गेल्या, हळदी वाहून गेल्या, कोणाचे पाईप वाहून गेले, मोटरी वाहून गेल्या, सौर ऊर्जेचे ज्या तबकड्या होत्या त्या सुद्धा वाहून गेल्या. असं शेती उपयोगी सर्व साहित्य वाहून गेलं आणि जमिनी सुद्धा 10 ते 15 वर्षाच्या जाग्यावर येतील का नाही हे सुद्धा सांगता येत नाही. असं होत्याचं नव्हतं झालं.